हॅलो मित्रांनो, मला ऐकून खरोखर खूप छान वाटलं की माझे जे फॉलोअर्स आहेत त्यांना स्टंटच्या व्हिडिओपेक्षा माहिती जास्त आवडते आणि बऱ्याच जणांनी मला डी एम केलं की माहितीसाठी आम्ही पुस्तक किंवा कुठल्या ॲप रेफर करू शकतायत का. तर दोन तीन गोष्टी तुम्हाला रेफर करतो मी. एक तर साप म्हणून पुस्तक आहे. जर का तुम्ही गुगलवरती सर्च केलं साप म्हणून तर नीलम कुमार खैर यांचं पुस्तक येईल तुम्हाला शॉपिंगमध्ये गेल्यानंतर. खूप बेस्ट पुस्तक आहे, मी सुद्धा तोच वाचतो आणि याच्यावरनं तुम्हाला बऱ्यापैकी भारतातल्या सापांच्या बद्दल माहिती मिळेल. त्याच्यानंतर जर का तुम्हाला I D शिकायची असतील, म्हणजे साप कसे ओळखायचे आहेत, तर वेगवेगळ्या अँगलवरनं ओळखण्यासाठी स्नेकपीडिया आणि स्नेक हब म्हणून दोन ॲप आहेत. याच्यावरती तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सापांची I D शिकू शकता. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला तुमच्या सभोवताली कोणी रेस्क्युअर आहेत का हे जर का माहिती करून घ्यायचं असेल तर स्नेक फ्रेंड म्हणून एक ॲप आहे, ज्याच्यामध्ये जर का तुम्ही तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तालुका कोणता आहे हे जर का टाकलं तर जवळील सर्पमित्रांचे नंबर मिळतील. आणि जर का कोणी रेस्क्युअर असतील तर यांनी पण तिथे मेन्शन करा, म्हणजे बाकीच्यांना पण मिळत जातील. आणि जर का तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल एखाद्या सापाच्या डिस्ट्रीब्युशनची, कुठे कुठे मिळत आहेत, काय काय डिटेल्स आहेत, तर त्याच्यासाठी the reptiles database he website आहे, याच्यावरती सुद्धा तुम्ही सर्च करू शकतायत. आणि जर का तुम्हाला आणखी काही किचकट वाटत असेल किंवा अ, मिळत नसेल काही तर मग मला डी एम करा, कॉल करा, बिंदास आम्ही सांगू शकतोय. पण माहिती घेत राहा आणि देत राहा. धन्यवाद.